हा, हे वेल्डर येतात का जिन्याचं पैसे घेतले आणि अजून जिन्याचं काम केलं नाही.
किती दिलं पैसे? किती दिले सांग होतं?
वीस हजार घेऊन गेले आणि जिन्याचं काम नाही केलं. ही आमची ताई बघा कशी करते.
कुणी दिलं सांगा वीस हजार?
हे बघा, या मालकाने दिलेत.
ते पण नाव पण सांग, कोण दिलं?
कुठे गेला मालक?
कोण मालक? मोठा मालक, बारका मालक का मालकीन? दोन मधली एक, दोन मधली एक, दोन काय हो?
मोठा मालक कुठे गेला? हो, जिन्याचे पैसे घेतले आणि गेलेत ना.
तीन मधली एक. हो, तीन मधली एक, दोन मधली एक दिले.
हा भाऊ, जिन्याचे पैसे घेऊन गेलेत, जिना नाही गेला ना, खरा बोला.
हो.
बरोबर.
विचार ना, मालकीन दिलं का मालकान दिले?
फुला डायरेक्ट वर लास्ट परत तू बांध आणि फुलावरती वडीत घे.
ते जाऊ दे, त्यांनी पानामध्ये खूपच कंजूसपणा केलाय. खरे पानं विकत आणलेत का तुम्ही?
का मध्ये जाऊ.
किती कंजूसपणा केलाय.
एकावन्न रुपये
हे आमच्या काकाने बघा पैसे उकलण्याचं साधन काय केलंय. इकडे गॅसला तिला आधी आरती करायला लावली ना, मग हे करायला लावले बाकीचं. काय बाबा, अर्धा दिवस सुटला बोला आले अर्क.
ऑर्डर करतो.
हा बघ.
चालेल चालेल, मला घ्या घ्या.
अरे ठेवा, चालूच होती गॅस. हे बघा पैसे पण ठेवलं. बघ. काय बोलायचं आता, काय माणूस आहे.
हा घ्या. तर किती स्क्वेअर फूट झाला आपला? बरोबर आहे.
हो, एकावन्न रुपये द्या, एकावन्न हजार लिहून ठेवून तयार.
मायरा, हा बघ आणलाय मोत्याचा दाना. तू बोल बघू बघू बघू, बोल बघू, बोल बघू. आ हे बघ, आहा छान आहे बाई, पण ठेवायचा कुठे, ठेवायचा कुठे? नमस्कार मंडळी, तर काल झाली रक्षाबंधन आणि मी त्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आज म्हणजे उद्या ताईंच्या घराचा गृहप्रवेश आहे. तर आजच आम्ही आदल्या दिवशी चाललो तिकडे वस्तीला.
हा, कारण ती पण आदल्या दिवशी आलती घरभरणीच्या.
ती आमची त्या आदल्या दिवशी आली होती ना वस्तीला, म्हणून आम्ही पण चाललो त्यांची ते वस्तीला.
हा, ती तीन दिवस आलती राहायला.
त्यां आज आहे रविवार आणि घरभरणी आहे सोमवारी.
हो.
व्हिडिओ कदाचित थोड्या लेट पण येऊ शकते. तर आत्ता वाजलेत सकाळचे अकरा आणि आता आम्ही निघालोत. हे अशी बॅग पण घेतले, यांचं काही साहित्य आहे ते, जेवढं जेवढं साहित्य पाहिजे तेवढं तेवढं घेतले. पचकी बोचकी असं. काय मंडळी, आम्ही घरातून निघलो आणि एवढ्या जोरात पाऊस आलाय की इथे आम्ही थांबलो.
त्यांना झाला फोन, त्या तुला फोन का केला?
कुठे कुठेतरी थांबलो.
मी आज आलो बोललो, भास्करला घेऊन जा बोललो तिकडं.
बस स्टॉपला.
पाच मिनिटं झाली घरातून आले, दोन ठिकाणी तर थांबलो.
ठीक आहे बोललो, भास्करला फोन केला नंतर तो गाडी चालवत होता.
दोन ठिकाणी ठिकाणी.
कालचीच तरा झाली.
तो आज कुठल्या पोहोचलो आम्ही इकडे होतो म्हणतो.
रेनकोट असून पण आज पण आणले नाही रेनकोट. म्हणजे हे बोलतात नको, बॅग नाही घ्यायला जमणार, मग छत्री आणले.
आपण मी तुला फोन कर तुला फोन करणार तो.
आता इथे बस स्टँडला थांबलो.
मी त्याला किती चाललोय, मी त्याला बोललो आज येणार नाही, उद्या त्याला
एक ठिकाणी वाडीला आहे तिथं थांब. हे एवढं, ती आमची छत्री, ही एक बॅग आहे, त्यामुळे मग काही आम्ही रेनकोट नाही घेतले.
आणि मी एक आहे.
गाडीवर जागा पण नाही झाली.
खानदेशला ऊन पडलाय, खानदेशला पाऊस
पडतंय थोडं थोडंच, पण आता परत जाताना भिजलं तर परत पंचायत होणार, परत चेंज करायला लागणार कपडे, त्यामुळे मग नाही भिजत. तर इथेच थांबलो. भूक लागली, भूक मला. कशेळेला वडापाव खायचे. कोणाकोणाला खायचे वडापाव?
मला
मला पण भूक लागली. मला अकरा वाजताच भूक लागते, टायमिंगच माझा तो आहे ना भाकरी खायची पण.
मला पण अकरा वाजता भूक लागते.
पण मी आज काही भाकरी नाही केल्या, कारण की मला असं कुठे जायचं असलं की भाकरी भाजी करत आणि टाइमपास होतो, कारण की खायचा वेळ असतो आणि तोच आमचा निघायचा वेळ असतो, त्यामुळे आज काही केलं नाही.
चला अरे पाणी नको ना बेटा.
इकडे कॉफी बिस्किट खाल्ले
दोन बिस्किट आह पाच वाले पाच वाले दोन खाल्ले असे.
आणि काल केलं तर मी काल खाल्लं नाही.
मी दूध पेले, मी दूध पेले
आणि काल केलेल्या पण मी खाल्लं नाही. दूध पिली तू कधी?
सकाळी.
खरंच का हो? खरंच खरंच?
मी नाही मी नाही तिने घेऊन चालली असेल काय
हा का? मला नाही माहित, कारण मी ओलावर धुवायला गेलेली ना, मग असेल मग असेल पण कदाचित मी नाही पाहिलं.
नाही ग,
काल चपात्या करून पण मी खाल्ली नाही, कारण जायचा टाइम तो होता, त्यामुळे मग आज केल्याच नाही. राहू दे, आता तिथे वडापाव खाऊ.
कुठं
कशेळेला ना कुठे
ना पोटीचा वडापाव, मला भजी खायचे, भजी नाही लस्सी प्यायची.
मग हे. हा आता पाऊस पडते, आता लस्सी पितात काय? गरम होत असतो तेव्हा. आत्ताच आम्ही इकडे ताईकडे पोहोचलो. वाटेमध्ये खूपच दोन तीन वेळा पाऊस आला आणि इकडे तर एवढा कडक ऊन पडलाय काय. आलो, जेवण पण झालं आणि आता मस्त बसलो. आता पुन्हा खाली जाऊ. हे आमचे भाऊ या की आता काय बाबा युट्यूबर येतो मोठा, त्याचे जास्त सबस्क्रायबर आहेत. त्याला म्हटलं की तुझे सबस्क्रायबरना सांग मला सबस्क्राईब करायला, माझे तरी सबस्क्राईब कंप्लीट होतील. काय सांगायचा, त्यात त्यांनीच सांगितलं होतं चॅनेल चालू कर, म्हणून मी चॅनेल चालू केलाय. त्याचं कोण त्याचं काय सॉन्ग वगैरे टाकतो ना आणि मी ब्लॉग टाकते, त्याच्याला जास्त व्ह्यू येतात. विशाल कालन काय नाव आहे चॅनलचा?
बरोबर.
विशाल कालन का? हम्म त्याचे सहा हजारपेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. असं माझे पण होतील आता. तर आत्ताच मस्तपैकी आमचं जेवण झालं आणि आता इकडे वरती बसलोय, तिकडे इकडे असं वरती रूम आहेत. आधी खाली बसलो होतो, मग नंतर इकडे आलो, नंतर आपण खाली जाऊ आणि तुम्हाला दाखवू हा घर आमच्या ताईचं. आणि आमची ताई आता जेवायला बसली, आमचं सर्वांचं जेवण झालंय. येऊ का ग ताई?
<laughs> नको वांदे येऊ नाही.
ही बघा आमची कॅमेरा स्टिक.
ही बघा आमची दीदी, ती बोलते ब्लॉग कधी बनवणार. बाबू पण बोलला, बाबू बाबू कुठे बाहेर गेला, खाली गेला तो.
खाली खाली
हो, येताना एवढा पाऊस, पाऊस पण आमच्या वाईटवरच होता वाटते. आमच्याच इथून पाऊस लागला होता दोन ठिकाणी, एवढ्या जोरात पाऊस आला. आणि इकडे पुढे कशेला कडक ऊन आहे बघा, कसला कडक ऊन पडला इकडं. आमच्याकडे किती पाऊस होता.
ही बघा आमची टिमली.
<laughs> माऊच्या पिलू, तिची मम्मी कुठे गेली?
तिची मम्मी आहे झोपले.
तिची मम्मी मस्त आहे ऑरेंज कलरची आणि हा तिच्या पिल्लू. काय रे ऐ, त्याचा कलर थोडा तांबडा होत चालला. काय आमच्या लुडो आहे, बघू दे इथं. नख नाही ना लावणार.
नाही.
ए बघ रे बाबू इकडे. अगं हा पण तांबडा झाला, लुडो सारखा कलर होता ना याचा. कसलं मोठं झालं, जाम भारी तिच्यासारखाच आहे. त्यांची मांजर जपानी आहे. म्याव कावला एक कावळ्या. आ बरोबर ताई पाहुणी येणार आहे का तुझ्याकडं, म्हणून कावलं ओरडतात बघ बघ. आणि आमची ताई अशी घरी जायची असली का कावलं ओरडायचं. ही बघ तिची मम्मी आली, कसली भारी आहे ना. अगो बाई मम्मीच्या मारला त्याने. <laughs> थांब ना, बसलंय बघ ना कसला I T मध्ये. अय माऊ इकडे बघ रे. काय काय सांगते तू, आमच्या लुडोकडे येतो का तू? येतो आमचं, येतो का लुडो नसताना तुला न्यायलाच असता. आता मस्ती करेल परत. ए ए जा ग. हिची मम्मी पण किती भारी आहे बघा चेहऱ्याला. हे बघ इकडे माऊ, ए माऊ, ए बघ ग, बघ कुसकी. पाच दिवस जरी माणूस राहील तरी मांजर बोलत नाही. हे तर आमचा लुडो अनोळखी माणसाकडे लगेच जाऊन बसतो. जो बाला जो जो रे जो. गेली तुझी मम्मा, गेली ना तिकडं, गेली ना ती. आता तुला नाही जाता इतका. ती अशी इथं उडी घेऊन गेली पत्र्यावरून खिडकीतून. काय ग जपानी मांजर बघते बघ कशी ने त्याला. आणि मग उतरल कशी आता? काय ग पिल्लू गेली ताई ती, तो बघतोय तिच्याकडं. पिल्लू नाही गेला, पिल्लूची मम्मी गेली. जाम भारी आहे.
आमचा बाबू आलाय, हसतो हाच तो आमच्या इथे आलेला तो बाबू. तुझी काल आठवण आली ती.
मी काय मी काय करू? तू आले ना
बघा कुसकाय, बघा कुसकाय, बघा मस्ती करतो फक्त, मला घाबरतो. आणि आता बादी तिला काय पण बोलतात ना, हं? मारशील का आता? दोन दिवस सुट्टी नाही तुला, चिचिल धरून पका.
कोणाला? उद्या सुट्टी काची, उद्या शाळा आहे.
मी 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 मारील तुला धरून असं.
खालती जा, खालती कॅमेरा घेऊन खालती जा, खालती
खालती जाई तर भांडी घेतलेत ना घासायला, ताईनं मी घशील भांडी, मग आता नंतर जाऊ खाली.
खालती खालचा दरवाजा बघ जा,
आता खालचा दवाजा बघ जा, दवाजा बोबडा जाईल ना.
बघ जा, बघ जा.
थांब ना, ही भांडी घेतली ना घासायला, मग नंतर जाऊ खाली.
बरं आहे, बरं आहे.
माऊ माऊ आली माऊ. ही पहा, आपण मागाशी पाहिलं ना, तिची मम्मी गेलेली बाहेर आणि तिने बघा याला कशी शिकार आणून दिले. आवाज बघा, गुरगुर कसला मोठा उंदीर आणून दिले बाबो, हिचा जीव किती बघ.
बघा
शिकार दिली आणि त्याची मम्मी गेली बघ.
गाईज, आता बघा ही टिमली उंदीर खाते, गुरते बघा. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ कशी गुरते बघा, हे कशी गुरते, चावाला बघते. <laughs> भीती वाटते आम्हाला. बघा हा बघा उंदीर खाते कशी गचा गचा लपून लपून खाते बघा. हाल बघा हिचा हाल बघा. बाबा अख्खं डोकं खाल्लं बघा, बघा अख्खं डोकं वाढला.
चल खाऊ दे तिला.
त्याच्यावरती काय आहे का? याला बोल मारायला लागेल. याला नाही ना? आता वरून बोल मारायला लागेल. हा? आता वरून बोल मारायला लागेल, आतमध्ये बंद.
हे वा मंडळी, इथे किती आम्ही पाहुणे आलोत पा. अर्धी मंडळी मिसिंग आहेत. मायरा आणि मावशी आत्ता झाले. इकडे आमची गाववाली आहेत, हे आमची गाववाले. काय का झोपून राहिले का? सहा वाजलेत ना, उठ. टीव्ही लावले टीव्ही. तुमचा बाबू, आमची ताई वरती नाही. हो मॅडम बघा थांब ना, आज नल नाही आले आणि बघा किती भांडी भांडी, कारण खूपच पाऊस पडतोय ना त्यामुळे. या दोघी बहिणी काय गप्पा गोष्टी करतात काय माहित. भरपूर पाऊस पडतोय.
कोणाचं काय तर कोणाचं काय. इकडे आलेत सर्व मदत करण्यासाठी आणि इकडे तर पत्त्याचा डाव मांडलाय. काय बोलायचं आता, मदत करायची तर पत्ते खेळतायत.
इकडे तर आम्ही डाव मांडलाय, तुम्ही पण बघू शकता.
सहा रुपये द्या नाही का आणखी बोल ये दोन तू बघून आलाय ना?
आज पण नाही लावला.
सांगते. इकडे या दोघींसाठी मस्त अशी गाणी लावलीत, कारण त्या दोघींना गाणी लावून डान्स करायला खूप आवडतं. कोण डान्स करतंय तर कोण पत्ते खेळतंय. आता तर सर्वांची मज्जा चालू आहे. पुढे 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 तर अजून यांना सर्वांना काम करायला लागणार आहे, म्हणून ते आता मस्त एन्जॉय करून घेत आहेत. ऐ कसा पाणी भरलंय, मस्त ना? प्रत्येक धाराच्या खाली हंडे भांडे आहेत.
यांचा जिना लय भारी आहे ना, नादच नाही त्यांचा.
जिना जाम भारी आहे ना? ओ ओ जिना जाम भारी आहे ना. वेल्डरनी पैसे घेतले आणि कामच नाही केला.
हा त्या बाकी एक नंबर वेल्डर थोबाड वाचलाय
आलाय ना
आणि वेल्डरची बायको मागाले काय ग मम्मा आली हा?
बघ.
होय धरून ठेवलाय हा.
असती नाही तर शंभरच्या स्पीडनी खाली जाल. या मंडळी जेवायला इकडे पंगत बसले, पहिली पंगत बसले, दुसरी पंगत लागेल. हाय आयरा जेवायला बसली का? अरे आमची बालकी मावशी दिसलीच नाही ना. आहे का जेवायला?
छोले
वरण भात मटण आहे, मटण.
मटन
ती किती रागात सांगते बघ ना.
वरण भात छोले. मायरा हा बघ आणलाय मोत्याचा दाना. तू बोल बघू बघू बघू, बोल बघू बोल बघू. आ हे बघ, आहा छान आहे बाई, पण ठेवायचा कुठे, ठेवायचा कुठे? हा बघ आणलाय मोत्याचा दाना, बघू बघू बघू, आहा छान आहे बाई. मांजरूला बघून आमच्या मायराला तहान लागली. त्याच्यासाठी माणसाने लवकर यायचं असतो, काम करायचं असले हो.
काय संबंध लवकर यायचं? आमचं नाईटलाच काम असते.
हा नाहीचे का माझ्या लोकांना जागवून ठोक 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 ग्राइंडर लावले.
घराचं काम चालू आहे, नवीन घर आहे हा, त्यामुळे झोपायचं बाहेर झोपायचं, घरात झोपायचं नसतं नेहमी.
तुम्ही पण झोपायचं नाही, तुम्ही दुसऱ्या झोपणार.
हा हा, चला.
ती ग्राइंडर लावले तर आग दुसऱ्यांच्या खाली घालवले नाही का? अरे भाभीजी भाभीजी जाईल तिकडे भाभी, भाऊ जाईल तिकडे भाभी.
अरे बेबी आहे ना तो.
ताईला घेतलीच नव्हती व्हिडिओ मध्ये ना. ताई रात्र झाली का नाही? नाही पा आमच्या ताईचं किचन आहे, थोडं काम असं बाकी आहे, बाकीचं तिकडे मस्त टापटीप झालं, इथे ठेवलं. इथे आमच्या आम्हाला भांडी लावायची. हा उद्या आपण सर्व पाहू. हा बाबा बाबा ही आली जपानी.
विशाल मामा पहिले
मला बघतो ना किती.
झाला का नाही तुमचं काम?
हा हा एवढं लावलं बघ
पडदा लावून झालं का नाही? कसं दिसतात बघू? हा बघू कसं दिसतंय. हा पडदा कसा दिसतो दाखवा आम्हाला.
बघा आता.
ही पहा आमची ताई गेली बघा जिन्यावरून.
नाही किल का सातला तेव्हा
हा हे वेल्डर येतात का जिन्याचं पैसे घेतले आणि अजून जिन्याचं काम केलं नाही.
किती दिलं पैसे? किती दिले सांग होतं?
वीस हजार घेऊन गेले आणि जिन्याचं काम नाही केलं. ही आमची ताई बघा कशी करते.
कुणी दिलं सांगा ना ते पण नाव पण सांग पण दिलं.
हे बघा या मालकाने दिलेत. कुठे गेला मालक?
कोण मालक? मोठा मालक, बारका मालक का मालकीन दोन मध्ये एक?
मोठा मालक कुठे गेला? हो जिन्याचे पैसे घेतले आणि गेलेत ना.
काय हो?
तीन मधली एक.
हो, तीन मधले एक, दोन मधले एक दिले.
हा भाऊ जिन्याचे पैसे घेऊन गेलेत, जिना नाही गेला ना खरा बोला.
मा- विचारा ना, मालकीन
बरोबर.
वरती घे, फुला डायरेक्ट वरती
दिलं का मालकान दिले?
ते जाऊ दे, त्यांनी पानामध्ये खूपच कंजूसपणा केलाय.
लास्ट परत तू बांध आणि फुलावरती वडीत घे.
खरे पानं विकत आणलेत का तुम्ही?
का मध्ये जवळ काय नाही त्याला.
किती कंजूसपणा केलाय.
झाला ना आता काय
विशाल मामा म्हणतो कलमी आंब्याचं घ्यायचं नाही.
ते दादा बघा मला दोन दारा
बघा कशी मस्त सजावट चालली रात्रीची.
इकडे पाला नाही लावला
दोन ते मला मारा.
मस्त अशी सजावट चालली. रात्र सरली ना.
भेटलं एकावन्न रुपये भेटले,
लग्नाला
हा
दक्षिणा भेटली एकावन्न रुपये मला.
लग्नाला एसी ऍड करायच्या यांच्या.
बघा बघू काय आमच्या काकाने बघा पैसे उकलण्याचं साधन काय केलंय.
एकावन्न रुपये दक्षिणा भेटली. आरती करायला
इकडे गॅसला तिला आधी आरती करायला लावली ना, मग हे करायला लावले बाकीचं. काय बाबा अर्धा दिवस सुटला बोला आले अर्क.
पेट्रोल खर्च
हा बघ.
झाली झाली मला घ्या
अरे ठेवा, चालूच होती गॅस. पन्नास रुपये भांडू भांडून माणसाने घेतलं, आरती करायला लावली.
एकावन्न.
एक्कावन्न का? काय बोलायचं. इकडे वाटण, इकडे पोळ्या, इकडे काय तिला लय कांदा कापाचे हौस आले म्हणून ती कांदा कापते. इकडे भाजी चालू आहे बघा, पैसे पण ठेवलं बघ. काय बोलायचं आता, काय माणूस आहे. द्या चला वेफर्स घ्यायला घेतलं ते एक वाजता खायला.
काय झोपला होता कधी
ब्लॉगर एक वाजता भांडी घासते म्हणजे काय कमाल आहे.
काय बोलते मडी
काय बोलायचे बोला, काय काय बोलायचे तुला? हो इकडे दाखव, भांडी घासत होतो तुम्ही.
पुरावा काय माझ्या त्याचा ती माझी बायको कशी होती मगाशी.
ही बघ इथं ठेवलेला अजून. ही बघ बायको बायको नवऱ्याचा डबा बघून बोलवून गेले तुम.
काय संबंध?
हा त्या बघ त्याच्यात ठेवलाय मी.
डब्यात होत्या वाल्याच्या शेंगा. वाला जगात आणलेला आहे डब्यामध्ये, दुसरा काय नव्हता आणला.
हम्म आणला होता, खाऊ दे सारखा.
मला आणलं भुईमुगाच्या सांगा, मला आणूनच भरलं नाही.
बरं झालं नाही आले दाणं सोडला तर आणि सस्ता उकडाचा दाब द्या आपलं हे.
मग काय ते भाजी घातल्या वाल्या.
चहा
एक नंबर.
हा द्या तो तुम्ही खा आधी.
काय करा
काय गिफ्ट आणले का काकानी? वायरी पार्सल करायचा प्लॅन आहे उद्या त्यांचा. किती उरल्यात बघू दे.
काय मग म्हणजे पुरल का बघतोय माझ्या.
खाऊन घ्या.
अरे त्या भजनेवाल्याला लागल ना.
उपवास पाहिजे आता कधी बाहेर भरला तर आम्हाला बघून घेतले ना.
अजून एक मागू दे.
दरवाजा बसता लागेल का आता बघून मागवतो मी.
म्हणजे उद्याचा वार काय?
मशीन मध्ये मीठ पण लागलं.
हो रात्र बी का नाही काय करता? काय आणलंय बघ, थांबलंय नुसती मागच बसून बोलतो ती, खा खा खा. काय आहे?
अरे म्हणजे इकडे एकटेच पाहुणे श्रीखंडीला आहे.
त्यांना नाही दिला तो? हा द्यायचा ना, ते कुठं खाल्ले ते?
ते बारीक पडते कामा नाही. ते नको म्हणतात.
अय विशाल काय द्या शिकवले का? हो काका बारीक पडला पाहिजे होता का? असं ते दात नसला तरी चावतोय त्या. मानावर बघ कसं जाते, कसं जातं दाखवा.
कशीला?
उद्या वेफर आणला इकडे चांगले, रात्री घातले, उद्याचा उद्या बघू म्हणतात नाही का?
अच्छा.
मा पण आहे.
उद्या सकाळचं म्हणजे उद्या टाइम आहे आता. आजचा जो चालू आला नवीन तुझा आमचा.
हा हो, तुमचा अं, सांगा आकडा सांगा.
हा घ्या. तर किती स्क्वेअर फूट झाला आपला? ह्यो? ए, बोलले, बरोबर आहे नाही?
हो, एकावन्न रुपये द्या, एकावन्न हजार लिहून ठेवून तयार.
आमचंच घेतलं ते.
काय?